मोकळा श्वास जोपर्यंत तो सहजपणे घेता येतो तोपर्यंत त्याची किंमत क्वचितच लक्षात येते. पण जेव्हा श्वास थांबतो त्यावेळेला सर्व काही थांबतं. मी दररोज बऱ्याच रुग्णांना तपासतो. काही रुग्णांना सतत धाप लागते, काही रुग्णांना सततचा खोकला असतो, काही रुग्णांना श्वास घेणं अतिशय मुश्किल वाटतं. पण हेच रुग्ण आज नाही उद्या बघू, ॲलर्जीमुळे असेल, स्मोकिंग केल्यामुळे असेल किंवा काही किरकोळ कारणामुळे असेल, असे करून त्याकडे दुर्लक्ष करतात आणि हेच दुर्लक्ष फुफ्फुसांच्या कर्करोगासारख्या गंभीर आजाराचं रूप घेतात, कळतच नाही. असाच एक रुग्ण, वय फक्त 45 वर्ष, घरात लहान मुलं, जबाबदाऱ्या, खूप मोठी स्वप्न, पण जेव्हा लंग कॅन्सरचं निदान झालं त्यावेळेला सर्व काही थांबल्यासारखं वाटलं. तो फक्त एक रुग्ण नव्हता, तो एक बाप होता, पती होता, एक माणूस होता ज्याला फक्त थोडासा आणखीन वेळ हवा होता. म्हणूनच मी आज तुमच्यासमोर आलो आहे हे सांगण्याकरता की जर तुम्हाला खोकला असेल, वजन कमी होत असेल, धाप लागत असेल आणि तुम्ही जर धूम्रपान करत असाल तर थांबा आणि आपल्या डॉक्टरांची भेट घ्या. आपलं व आपल्या कुटुंबियांचं आयुष्य या एका निर्णयावर अवलंबून आहे. आज जागतिक फुफ्फुस कर्करोग दिनानिमित्त आपण मिळून निरोगी आयुष्यासाठी एक पाऊल उचलूया आणि धूम्रपानाला अलविदा कहूया, कारण प्रत्येक श्वास ही तुमच्या आयुष्याची गोष्ट आहे, तिला अधुरी राहू देऊ नका. धन्यवाद.